नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे दिवस काम बंद होतं, तर कालपासून कामाला सुरुवात झालेलीच होती. तर आज ब्लास्टिंग केलं, कालचा मलमा उपसलेला आहे. आणि बघा, तर आपली विहीर जवळपास दोन फूट खोल झालेली आहे, दोनच फूट खोल झालेली आहे, कारण की विहिरीचा गाला मोठा आहे आपला, अंदरून अंदरून बावीस फुटाचा गाला येतो, वीस बावीस फुटाचा. तर मलमा उपसाचा आहे. आज ब्लास्टिंग झालं, दुसरं ब्लास्टिंग. तर अजूनही कुठं आवक काही दिसत नाही. तर एक गोष्ट विचारायची आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्या विहिरीला दगडबा कोणता लागला, पूर्ण मुरुमच आहे. जेव्हा आपण विहीर खोदायला सुरुवात केलेली होती, जेव्हा फूटभरापासूनच नुसतं मुरुमच लागलेला होता, पूर्ण मुरुम. तुम्ही आता बघू शकता बुडात मुरुमच दिसत आहे, कारण की तिकडे गड्डा आहे, त्या गड्ड्यातच पाणी आहे, इकडं अजून तळ झाकायचंच आहे. बघा, तीन वाजता काम यायचं झालं आणि माणसं चालले गेले. तर उद्या तर सुट्टीच आहे, एक मे आहे, तर उद्या सुट्टीवर आहे माणसं. परवा अजून दोन तारखेला काम चालू होईन आपलं. तर एक विचारायचं होतं आपल्याला की मुरुम बघा, असा मुरुम निघत आहे, गोटा बघा असा आहे, पूर्ण असाच गोटा निघत आहे. ह्या आठ दिवसाच्या अगोदर काढलेला गोटा आहे, उन्हीनं सोकला असा दिसते पांढुरका. आणि ह्या आजचा गोटा आहे, ताता ताजा गोटा आहे. ह्या अशा गोट्यामध्ये म्हणते पाणी असते म्हणते भरपूर. हे बघा, ह्या पाण्याचा दगड आहे. खरंच ह्या पाण्याचा दगड होय का? पहा बरं, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, नाही का? अशा दगडात पाणी असते का? तर आता तर आपली विहीर दोन अडीच फूट खोल गेलेलीच आहे, अजून मोजली नाही आपण, मोजून घेऊ आता पुन्हा दोन तारखेला माल उपसल्यानंतर आपण मोजून घेणार आहोत, तो पुन्हा एकदा ब्लास्टिंग होईल, नाही का? तर बघा, अशा गोट्यामध्ये पाणी राहते म्हणते, आणि जर माजऱ्या असला तर चमकीला त्याच्यात पाणी नसते म्हणते. जर अंदर जर पोकळी असलं, ढिली जर असलं तर पाणीच पाणी राहते म्हणे. काळ्या दगडात तर पाणीच नाही राहत म्हणते. जास्त करून काळ्या दगडमध्ये जर पाझर असं तर त्याच्यात जर आडवे बोर मारले तर आपल्या नक्की पाणी लागते म्हणते आडव्या बोराले. तसं म्हणजे गोष्ट खरी आहे. जसं माझी दुसऱ्या वावरातली विहीर आहे, त्यालाही आडवे बोर मारले मी दोन, दोन्ही बोरला पाणी लागलं, कारण की तिथं नुसता काळा दगड आहे, त्या काळ्या दगडात पाणी आहे. आणि ह्या दगडात तर काहीच पाणी नाही आहे, कुठंच आवक नाही दिसत आहे आपल्याला, नाही का? बघा, आता हे विहीर आहे आपली, ह्या दगडात कुठंच पाणी नाही दिसत आहे, म्हणजे पाझरही काही नाही आहे, फक्त काय विहीर आपली ओलसर आहे, कोरडी नाही आहे, ओली आहे. मामूली असा पाझर आहे भोवतालून, चारही भोवतालून तुम्हाला विहीर कोरडी नाही दिसत, ओलसर दिसते. आता जर पाणी नसलं तर विहीर पूर्ण कोरडी दिसत असते, खडक पूर्ण कोरडा दिसत असते. तर आपल्या ह्या विहिरीला पाझर आहे नाही आहे असं नाही म्हणता येणार, पाझर आहे पण कमी आहे, पण बुडातून काहीच नाही दिसत आहे. आता हे खोदणारे म्हणतात बोंब पाणी आहे, अजून जसं जसं खोल देऊ आपण तसं तसं पाणी कुठं ना कुठं पाणी लागणार, म्हणजे पाच एक फूट झाल्यानंतर आपल्याला माहीत पडणार म्हणते का पाणी आहे की नाही आहे, अंदाज लागणार. तर तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही तुमचा अनुभव शेअर करा नक्की की ह्या दगडात पाणी असते का. हे बघा, हा दगड आहे, ह्या दगडात पाणी असते का? आणि पूर्ण ह्या दगड जो आहे थंडागार आहे, तर पाण्यातून काढला तर थंडगार असणारच आहे. पण ह्या दगड कोणता आहे बा, ह्या दगड कच्चा दगड आहे हा बघा, थोडंसं हे बघा कच्चा आहे, हे बघा हे फुटलं, हे हे दगड, ह्या दगडाची तर मातीच होते, ह्या मुरमाची मातीच होते पूर्ण. हे बघा, हे ह्या दगडात भरपूर पाणी असते, म्हणजे पाहू आता किती पाणी लागते काय लागते. तर आपल्याला तर दहा फूट खोदायचीच आहे. जर सात आठ फुटावर जर भरपूर पाणी लागलं, एखादा झरा लागला की तिथंच काम आपण स्टॉप करून टाकू, कारण की आपल्याला पाणी लागल्यानंतर काही खोदाची आवश्यकताच नाही आहे, नाही का. भरपूर जर पाणी लागलं, आपलं क्षेत्रफळ किती आहे, पाच एकर, पाच एकराला पाणी पुरलं बस लय आहे, जास्त खोल खोदू नये काय, नाही का. तर फक्त एक होते साठवा होतो, बाकी काही नाही. आणि जर दहा फूट खोदल्यानंतरही आपल्याला पाणी नाही लागलं तर शेवटला एक दुसरा पर्याय, एक आडवं बोर मारून टाकू आपण, एक आडवं बोर. तुम्ही सांगा बा, कमेंट करून सांगा की नक्की ह्या दगडात पाणी असते का काय, नाही का. हा पूर्ण दगड तसाच आहे पूर्ण, ह्या तुम्हाला ओलसर दिसते, ह्या ताजा आहे आजचा उपसलेला, आणि ह्या आठ दहा दिवस आठ आठ दहा दिवस झाले आहे याले उपसाले, ह्या पूर्ण पांढरा आला आला आहे, आहे का. ह्या गाळ होय आपला दोन अडीच टाल्या निघालेला गाळ, दगड बा किती मोठा मोठाले दगड निघाले. तर अशी पोझिशन चालू आहे. तर तुमच्या विहिरीला कोणता दगड आहे तर नक्की प्रत्येक शेतकऱ्यांची विहीर म्हणजे प्रत्येक जमिनीचा भाग वेगवेगळा असतो, नाही का. नक्की कमेंट करून सांगा. कोणाच्या विहिरीला आडवे बोर आहे तर भरपूर पाणी आहे, कोणाच्या विहिरीला मधात असं उभं बोर आहे सेंटरले, त्याले त्याही विहिरीले बोर प-, पाणी आहे भरपूर. पण आपल्या विहिरीला कसं आहे, पाझर आहे, ओलसर आहे, अशी कोरडी नाही आहे.
जर उभा बोर मारला सेंटरला पाणी लागेल का, नक्की कमेंट करून सांगा. आणि आडवा जर मारला, आडवा माराव की उभे माराव, नाही का, कोणता पुरवठेन आपल्याला? माझा विचार म्हणते तर आडवा बोर मारूनच पाहू एखादा, दहा फूट झाल्यानंतर बुडापासून पाच फुटाच्या अंतरावर. तर तुम्ही जर मारले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. काय आडवा बोराचं चार इंची साडेचार इंची राहते एकशे तीस रुपये फुटाने. आपण मशीन पण आहे आपल्याकडं बघा. आता ह्या गड्डा तीन फूट गड्डा आहे इथे, इथून तीन फूट गड्डा केलेला आहे, तीन फूट पाणी आलेलं आहे. आता सध्या इकडे ह्या गड्ड्यात तीन फूट पाणी आहे, तिकडे बुजाचीच आहे, तळ बुजाचंच आहे अजून काही. बघा ह्या तीन वाजतापासून काम बंद आहे, आता पाच सहा वाजून राहिले तरी तळ बुजाचं आहे, म्हणजे आवक काहीच नाही. आता मे महिना आहे, उद्यापासून मे महिना स्टार्ट होऊन राहिला, म्हणजे दिवसेंदिवस आपल्या जमिनीची पातळी खोल चालू आहे. खोल चालली का नाही? तर आताच माहीत पडते आपल्या विहिरीला पाणी आहे का नाही आहे. जर आता जर एखादा झरा लागला अर्धा इंचीचा, एक इंचीचा, दीड इंचीचा, दोन इंचीचा, अडीच इंची, तीन इंची, चार इंची, जर अडीच इंचीचा झरा लागला दोनक तर भरपूर पाणी झालं नाही का. ह्या दगडात नक्की पाणी असते का तर सांगा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा शेतकरी मित्रांनो. तर उद्याचं काम बंद आहे आपलं नाही. तर जर काय दगडात चारही भोवतालून पाणी पाझर असेल, भरपूर पाझर असेल, म्हणजे पाण्याचा आवाज येत असेल, पाझर कसा आहे, पाण्याचा आवाज आला पाहिजे. मोटर बंद झाली का पाण्याचा आवाज आला पाहिजे, कुर्र असा शोर सारखा पाण्याचा आवाज आला पाहिजे, तो होय पाझर. तसा जर पाझर असेल, तुम्ही जर आडवा बोर मारला तर नक्की पाणी लागते. तर ह्या विहिरीला पाझर आहे पण ओलसर आहे, कमी आहे, थेंब थेंबच येते. तर तुम्ही आता सांगा मला नक्की ह्या दगडात पाणी असते काय. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.